शेंगा खायला या मित्रांनो, मस्त शिजल्यात एकदम सुरपुट असे बुजल्यात. शेंगा खायला ये म्हणलं माय. मोकर गँग आले गुरांक गाय केली तर इडं आम्हाला आज पार्टी करायची. गंगे आहे मस्त असा शेंगा देऊ ते भिंगुनाच्या शेंगात मित्रांनो, आणि मस्त अशी पार्टी करायची. तर तुम्ही बघू शकता मस्त असे चूल पण पेटले मित्रांनो. गंगे आहे मस्त असा शेंगा दिवायचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. चालले ते तुम्ही बघू शकता. चला दिदी आले शेंगाचा टोपला घेऊन मस्त असं. चला खायला, शेंगा खायला. ते दिदी मध्ये शेंगा खायला या. तर मित्रांनो मस्त अशा आज आम्ही पार्टी बनवले. तर मस्त ह्या पहा इकडे शेळ्या चरत्यात निवांत. इकडं इकडं दिदीचं बैल ती इकडं डबल माझ्या हेलगी पण आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मस्त नादवल्यात. तर मित्रांनो आम्ही शेंगा शिजवल्यात मस्त म्हणला, मस्त पण म्हणला आज रानात पार्टी करा नाही का. तर मित्रांनो ह्या पहा इकडे खडकव तुम्ही पाहू शकता मस्त एकदम मस्त शिजल्या शेंगा. आणि मित्रांनो ह्यो इंग्लिश कुत्रे आहे, ह्यो आर्मीतला कुत्रे मित्रांनो, ह्यो मी विकत आणले तुम्ही पाहू शकता. तर ते पण शेंगदाणे खातो मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, एक सबस्क्राईब द्या. नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो व्हिडिओच थांबतो.